श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सायंकाळचा हा व्हिडिओ आहे. सायंकाळचं मी थोडक्यात रुटीन तुम्हाला दाखवत आहे. काल शुक्रवार होता, त्यामुळे मी कापूर घेतलेला आणि कापरामध्ये एक वेलची, परत आपलं ते कसलं फूल म्हणतात बघा ते, परत आपलं तमालपत्र, लवंग आणि थोडेसे धने घेतलेले आहेत. आणि कापूर मी प्रज्वलित करून घेतलेला आहे आणि त्यावरती सगळं घालून आपण ते पेटवून घ्यायचं आहे. आणि त्याचा धूर वगैरे असतो तो कानाकोपऱ्यातनं आपल्या घराच्या सगळीकडनं फिरवायचं असतं. यामुळे काय होतं तर निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातील कमी होते. आणि वेलची तर खूप लक्ष्मीला आवडते, त्यामुळं वेलची, लवंगा ह्या पूजेमध्ये शुक्रवारी मंगळवारी ठेवायच्या. देवी लक्ष्मीला जर मंत्र म्हणत तुम्ही अर्पण केला तरीसुद्धा चालतं. जसं आपण कुंकवाचं अर्चन करतो तसंच लवंगा किंवा वेलदोडं याचं अर्चन केलं तरी चालेल. आणि हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू होतं तर त्यात तांदूळ खूप साठलेले होते, तर म्हणून मी चाळून घेतले आणि कुंकू व्यवस्थित सेपरेट करून कुंकुमार्चन करून घेतलं. कुंकुमार्चन करताना श्रीसुक्त आणि श्री महालक्ष्मी अष्टक म्हणलेलं आहे. महालक्ष्मी अष्टक खूप छान सेवा आहे बघा आणि खूप छान वाटतं म्हणताना, खूपच असा अंगावर काटा येतो. आणि हा व्हिडिओ शनिवारी सकाळचा आहे. आंघोळ वगैरे झाली, सगळं घर स्वच्छ लोटून काढलं, सडा रांगोळी झाली आणि काल जो मॉप आणलेला होता खूप छान आहे बघा. याचा रिव्ह्यू मी तुम्हाला देत आहे. एकच नंबर आहे, म्हणजे पैसे वसूल की जी आपली वस्तू म्हणतो आपण त्या पद्धतीची ही वस्तू आहे. आणि जाड पण आहे आणि खूप मोठंच्या मोठं आहे. फरशीच्या पाण्यात आज शनिवार होता त्यामुळं मोठं मीठ, खडं मीठ, हळद, गोमूत्र घालून मी फरशी पुसत आहे. शनिवारी शक्यतो घराची कोणती पण स्वच्छता असून दे ती करायची, कारण निगेटिव्ह एनर्जी किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा शनिवार हा दिवस खूप चांगला मानला जातो. त्यामुळे शनिवारी शक्यतो फरशी ही पुसायचीच. सगळे घर असं स्वच्छ पुसून घेतलं की काय एक वेगळंच घरामध्ये म्हणजे फील वाटतं. खूपच म्हणजे आत बाहेर करताना खूप असं मन प्रसन्न वाटतं. जिथे स्वच्छता तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो ते म्हणतात, ते काही खोटं नाही आहे. फरशी पुसून झाल्या हे बसलेले देवपूजेला आणि मी करणार आहे आता मुगाचे डोसे.
मी मूग भिजत घालून मोड आणलेले आहेत. एक दिवस भिजत घातले, एक दिवस म्हणजे एक चार तास भिजवायचे आणि त्यानंतर पूर्ण पाणी नितळून एखादं वरनं कापड जरी तुम्ही झाकून ठेवला तर आपोआप मोड येतात. मी तसंच केलेलं आहे. तर तुम्ही आता मी मोड आणलेले घेतलेले आहेत मूग. तुम्ही जरी मूग भिजवून जरी साधे मूग घेतला तरीसुद्धा चालेल. त्या मुगामध्ये मी कांदा घातलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची घालायची, थोडेसे जिरे घालायचे, आल्याचा एक छोटासा तुकडा घातलेला आहे, थोडासा रवा घातलेला आहे. इथं तुम्ही तांद तांदळाचं पीठ जरी वापरला तरीसुद्धा चालतं. यामध्ये तुम्ही टोमॅटो, लसूण याचा वापर केला तरीसुद्धा चालतं. आणि एकदम अशी बारीक पेस्ट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून करून घ्यायची आहे. पाण्याचा वापर करायचा, नाहीतर बिन पाण्याचा अजिबात ते व्यवस्थित होत नाही. जवळजवळ दोन दिवस झाले मी हे करायचं करायचं म्हणत होते, पण ह्यांची कसं असतं, ह्यांनी घरात असतात नसतात, मग आपणच नुसता करून खायला ते नको वाटतं. सगळे असलीत आणि सगळ्यांना खायला घातलं तर बरं वाटतं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि इथं थोडंसं पिठाला आपल्या ह्या बाइंडिंग येण्यासाठी, म्हणजे ते एकजीवपणा, दाटसरपणा होण्यासाठी, आपला डोसा व्यवस्थित होण्यासाठी मी इथं डाळीचं पीठ वापरत आहे. तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. माझ्याजवळ नव्हतं त्यामुळे मी बेसनचं पीठ जे आहे डाळीचं ते एक दोन चमचे घातलेलं आहे घातलेलं आहे. आणि मी हिरवी मिरची पण ॲड करायला विसरले म्हणून थोडंसं लाल तिखटसुद्धा यामध्ये ॲड करणार आहे. चवीला एकच नंबर डोसा होतो. पण इथं मी एक तुम्हाला टीप देऊ इच्छिते. ज्यावेळी आपण मूग भिजत घालतो त्यावेळी त्या मुगामध्येच थोडेसे तांदूळ आणि उडदाची डाळसुद्धा भिजत घालायची. त्यामुळे सुद्धा डोसा एकदम असा कुरकुरीत छान होतो बघा. मूग भिजत घालतानाच त्यात एक दोन तीन चमचे तांदूळ आणि एक दोन चमचे उडदाची डाळ भिजत घालायची आणि सोबतच ते एकदम संगट वाटून घ्यायचा आणि त्याचा डोसा बनवायचा. एकदम तो डोसा कुरकुरीत होतो. त्या पद्धतीने सुद्धा मी एकदा तुम्हाला नक्कीच करून दाखवेन. आणि हे डोसे नाश्त्यासाठी खूप पौष्टिक असतात, कारण मूग हे पौष्टिक असतात, हेल्दी असतात. त्यामुळे मुलांना वगैरे डब्याला द्यायलासुद्धा हे म्हणजे एक बेस्ट पर्याय आहे आणि वेळ पण लागत नाही, झटकेपट होतं. आणि सारखं सारखं आपण एकच एकच मुलांना दिलं तर ते मग खात नाहीत. त्याच्यापेक्षा असं काहीतरी वेगवेगळं करून दिलं तर मग खातात. त्यामुळं सारखं मुगाची उसळ किंवा मुगाचं असं रबरबीत जे आपण करतो बघा, त्याच्यापेक्षा हे असं थोडं करून दिलं की मुलं खातात. आता हे सॉससोबत खाऊ शकता किंवा तुम्ही जे आपण डोशाला चटणी बनवतो नारळाची ती बनवला किंवा शेंगदाण्याची दाटसर चटणी बनवला तरीसुद्धा ते एक नंबरच लागतात.
नाश्त्यासाठी पण आता एकेकांच्यात रोज नाश्ता असतो, तर त्यांना प्रश्न पडत असणार रोज रोज काय करायचं बाबा. तर अशा पद्धतीने म्हणजे एखाद्या वेळेस आपण मुगाचा डोसा किंवा तांदळाचा डोसा त्यामध्ये ॲड केला तर म्हणजे सात दिवसामध्ये वेगवेगळे असे पदार्थ आपल्याला बनवायला बरं पडतं. आणि हा डोसा आहे तो पटकन होतो, पण जास्त काही वेळ लागत नाही. आता श्री नाही आहे, स शनिवार असल्यामुळे तो शाळेला गेलेला आहे. तर मी काय करणार, थोडंसं पीठ ते फ्रीजला ठेवून दिलेलं आहे, संध्याकाळी तो असतो त्यावेळी मग त्याला करून देणार आहे. हे डोसे जाड ठेवायचे नाहीत, पातळच करायचं, कारण की कुरकुरीत डोसाच हा चांगला लागतो. जर जाड ठेवला तर अजिबात तो डोसा चांगला लागत नाही, त्यामुळे पातळ डोसा असा बनवायचा. आणि त्यानंतर श्रीचा डबा द्यायचा होता आणि डब्यासाठी म्हटलं तर आपण अशी सुकी भाजीच द्यावी लागते. तर आता रोज रोज काय द्यायचं काय द्यायचं हा एक प्रश्नच असतो, कारण भाज्या तर एवढ्या महाग झालेल्या आहेत, तर डब्याला नेमकं काय द्यायचं. म्हणून मग आज मूगडाळीचा कांदा बनव बन डाळ कांदा बनवत आहे मूगडाळीचा. तर कांदा मी जे स्मॅशर आहे त्यामध्ये एकदम बारीक चिरून घेतला आणि दोन अडीच पळी तेल घातलेलं आहे आणि मोहरी जिरं घातलेले आहेत. आता त्याच्यासाठी डाळ कांदा आणि आपल्यासाठी काय वेगळं करायचं म्हणून मग त्यातच थोडंसं डाळ मी वाढवली आणि सगळ्यांनाच मग डाळ कांदा बनवला, कारण की आता सकाळी एकदा ते डोसे झाले, परत आता हे म्हणतं खूप वेळ होतो मग सगळ्या गोष्टीला, म्हणून म्हटलं ह्यातच थोडंसं वाढवूया आणि आपल्याला दोघांना पण यात डाळ कांदा करूया. आता त्यानंतर कांदा चांगला तेलात भाजला लाल कलर येऊसपर्यंत. डाळ कांद्याला कांद्याचा वापर जास्त करायचा. कांदा भाजल्यानंतर हळद आणि आपलं लाल तिखट घातलेलं आहे, कोथिंबीर भरपूर घालायची डाळ कांद्याला. आणि त्यानंतर टोमॅटो दोन मी स्मॅशरमध्येच बारीक चिरून घेतलेले होते, तर ते सुद्धा घातलेले आहेत. मी इथं तीन ते चार कांदे घातलेले, पण तुम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा जास्त कांदा घातला तर डाळ कांदा एकच नंबर होतो. आणि डाळ कांद्याला कोथिंबीर आणि थोडासा गूळ आणि चिंच असं घालायचं, म्हणजे त्याची चव एकदम भन्नाट लागते. त्यानंतर स्वच्छ निवडून घेतलेली आपण मुगाची डाळ होती ती घातली त्यामध्ये आणि पूर्ण असं ते तेलामध्ये सगळं परतून घेतलं. टोमॅटोसुद्धा तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचा, लक्षात ठेवा, कारण की टोमॅटो मग तसाच कचकच कचकच लागतो. आणि व्यवस्थित परतून घेतला आणि पाणी मात्र मी इथं गारच वापरलेलं आहे, तुम्ही गरम वापरला तरीसुद्धा चालतं. गरम पाण्यामुळे लगेचच म्हणजे डाळ शिजली जाते, पण मला लक्षातच आलं नाही, त्यामुळे मी गारच पाणी वापरलेलं आहे. वरून च चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा गूळ आणि चिंच घातलेले आहे, पण ते शूट करण्यास शूट करायचंच राहून गेलं. आणि फायनली बघू शकता तुम्ही आपला डाळ कांदा तयार आहे. कसा वाटला? खूप छान म्हणजे झालेला डाळ कांदा, चवीला पण एकच नंबर झालेला. चपाती आणि डाळ कांदा मी त्याला डब्याला दिलेला आहे.
तर मैत्रिणींनो, सगळ्यांनी यायचं आहे डाळ कांदा खायला. खूप छान होत छानच झालेला डाळ कांदा. डाळ कांदा करत असताना पाणी जास्त म्हणजे घालायचं नाही आणि डाळ जास्त शिजवायची नाही, नाहीतर अजिबात चांगलं लागत नाही. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच जाता जाता व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.